नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते सर्व मस्त आणि हेल्दी असेल. तर सकाळ सकाळी इथे तूप बनवायला घेतलं आहे.
तुम्ही
तुम्ही मिक्सरचा यूज न करता कसं तूप बनवता येईल हे तुम्हाला मी सांगते. आता सगळी साई माझ्याकडे जेवढी आहे ना तेवढी मी सगळी घेतली आहे आणि ब्लेंडरच्या साह्याने आपल्याला ते असं ब्लेंड करायचं आहे हाताने. अगदी पाच ते दहा मिनिटातच तूप आपलं बाजूला आणि साई ते आपली पाणी वगैरे काही असतं ना ते बाजूला होतं. असंच मी करते नेहमी तूप, मी अजिबात मिक्सरच्या साह्याने करत नाही, कारण ते वायाला पण जातं. हे कसं असं प्रॉपर तूप होतं आणि जेवढं आपलं साई असेल ना तेवढंच तूप आपलं बनतं, त्यामुळे मग असंच करते मी नेहमी तूप. तुम्ही पण मिक्सरच्या साहाय्याने करत असताना पण एकदा नक्की असं ट्राय करा. बरेच जण असं करत पण असतील, करत नाही त्यांच्यासाठी बघा इथं ऑलमोस्ट असं घट्ट असं माझं बॅटर झालं आहे आणि अगदी दोन मिनिटातच पाणी जे असतं त्यातलं ते बाजूला आणि आपली जे घट्ट अशी साई लोणी म्हणतात त्याला ते बाजूला होते.
जे
बघा आता इथे मी तुम्हाला दाखवते. मी यावर एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, तो बघायला अजिबात विसरू नका. आज बॅग पण पॅक करायची होती आणि साई साठलेली होती, मग म्हणलं हिचं तूप करून जावं, येऊस तर काही चांगलं राहील. बघा छान असं माझं लोणीचं गोळा असा तयार झाला आहे.
इथे
आता याला मी दोन तीन पाण्याने छान वॉश करेल आणि नंतर गॅसवर वितळण्यासाठी ठेवेल.
गॅस
तर आज बॅग पॅक करायचे आहे, थोडंसं घरातलं पण आवरायचं आहे, पण ते आवरण्याचा व्हिडिओ मी प्रॉपर हा कालच दाखवला आहे तुम्हाला. आज फक्त बॅग पॅक करायची आहे आणि आणि फक्त हे तूप मला बनवून घ्यायचं होतं, बाकी सगळं घर हे छान चकाचक आवरलं आहे.
आणि
आणि सध्या आम्ही इकडे आलो आहोत गावाला. इकडे आल्याच्या नंतर आता आज मी व्हिडिओ टाकत आहे.
आम्हाला
शनिवारीच म्हणजे तेवीस तारखेलाच यायचं होतं गावाला, पण उशीर झाला थोडासा. अनुचं अनु आजारी होती, मग आजारी पडल्याच्या नंतर नको म्हणलं ट्रॅव्हलिंग वगैरे, कारण सात ते आठ तासाचं ट्रॅव्हलिंग असते आणि मग एवढा वेळ परत आणून कंट्रोल नाही करणार, मग जास्त आजारी पडले त्यापेक्षा आहे ना म्हणलं थोडंसं बरी होऊ द्या. आणि मग मंगळवारी आम्ही इकडे आलो, कालच्या दिवशी आम्ही इकडे आलो आहे.
म्हणजे
तर आता बघा इकडचे छान छान असे व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील, त्यासाठी स्टे ट्यून. बघा इथे छान असा माझा लोण्याचा गोळा तयार आहे.
आता
इथे छान असा गोळा मी तयार करून घेतला आणि त्याच्यातलं सगळं पाणी जे एक्सेस वॉटर असते ते सगळं काढलं आणि गॅसवर ठेवलं आहे वितळण्यासाठी. पहिल्यांदा गॅस हा फुलच ठेवायचा, कारण ते पूर्णपणे मेल्ट झाल्याच्यानंतर मग गॅस हा स्लो करायचा. बघा आता इथे मी हलवत आहे, कारण पहिल्यांदा तो लोण्याचा गोळा वितळेपर्यंत आपल्याला हलवायचा आहे. नंतर थोडं थोडं अगदी एक दोन एक दोन मिनिटातून हलवलं तरी पण चालेल. नंतर मी काय माझं फ्रीजचं क्लिनिंग करत होते, तो पण ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल. बघा आता इथे माझं रवाळ तूप झालं आहे तयार.
छान असं
आता हा गॅस आता बंद करणार आहे. अगदी बेरी ही आपल्याला ब्राऊन करायची आहे, तेव्हाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघा इथे छान अशी ब्राऊन माझी बेरी झाली आहे. आता मी अगदी दोन मिनिटातच गॅस बंद करते, कारण अजून थोडीशी नॉर्मल पांढरी आहे. जेव्हा ब्राऊन होईल ना तेव्हा आपल्याला बंद करायचं आहे. मग ते तूप जास्त दिवस टिकतं, खूप छान राहतं. म्हणजे ते बाहेर आपण फ्रीजशिवाय ठेवलं तरी पण छान राहतं. बघा इथे छान असं झालं आहे. आता मी तूप गाळून घेत आहे, म्हणजे मी पंधरा ते वीस मिनिटांनी तूप गाळलं. आता हे हे माझं काचेचं कंटेनर आहे, हे छोटंच आहे त्यामुळे मग यात काही तूप बसलं नाही, मग दुसऱ्या ह्याच्यात पण भरलं. आता चला बॅग भरूया. आता पहिले तर अनुचे कपडे भरायचेत, कारण अ, अनु मेन आहे, तिचे कपडे एक पण राहायला नको, त्यामुळे मग तिची पहिली बॅग भरायला घेतली. आता तिचे छोटे मोठे जे साहित्य जे रोजचे कपडे वापरायचे आहेत ना ते इथे ठेवते मी आणि बाकीचे नवे नवे आहे ते कपाटात ठेवते आमच्या कपड्यांसोबत. आता इथे तिचे कपडे मी घेत आहे, कोणती घ्यावं कोणती नाही, म्हणजे असं वाटतं की सगळीच घ्यावं काही आणि घालणं तर होत नाही, असंच होतं. तुमच्यासोबत पण होतं काही कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे आपण एक्स्ट्राचे पण कपडे हो-, नेतो जे की एकदा पण घालत नाही. माझ्यासोबत तर नेहमी तसं होतं. माझे तर कपडे ना मला वाटतं सगळं न्यावं, वाटतं की सगळे कपडे न्यावं, मला तर नेहमी असं होतं नेहमी.
असं
आणि काही काही असे ड्रेस असतात ना की ती फक्त घातले पण नाही आणि तिकडे आल्याच्यानंतर तिकडे गेल्याच्यानंतर असं रिअलाईज होतं, अरे हे तर मी एकदा पण नाही घातलं, चला एकदा घालूया. म्हणजे एकदा घालण्यासाठी आपण नेतो. आता आम्हाला पंधरा दिवस जायचं आहे, कारण जवळजवळ पंधरा दिवस सुट्टी आहे, त्यामुळे मग म्हणलं की जास्त. आणि जाताना गाडी पण आहे मोठी, त्यामुळे म्हणलं मग दिवाळीसाठी आणि दिवाळीसाठी जायच्या वेळेस आम्ही, अ, बसने जाऊ, त्यामुळे मग दिवाळी जे, जे काय कपडे लागते ना दिवाळीला पण ते पण थोडेफार न्यावं.
न्यावं कपडे.
मग दिवाळीच्या वेळेस कसं एक बॅग नेली तरी पण चालेल.
आता इथे
म्हणजे सगळे कपडे घेतली ना, अनु झोपलेलीच होती कारण तिचं दुखत आहे, आता जायच्या वेळेसच नेमकं आजारी पडली. आणि, अ, बॅग भरायला लागली की लगेच आली, मग मी माझी बॅग दे आणि मग मला कपडे भरायचे होतं. आणि तिच्या आवडीनुसार, म्हणजे ती खूप चूशी झाली, तिला तिची तिची कपडे हे चूज करायला आवडतात. म्हणजे तिची तिचे कपडे मी आता तिला विचारत होते, म्हणजे पहिल्यांदा ती लहान होते तीन वर्षाच्या, आता तीन वर्षाची आहे तरी कुठे एवढी मोठी आहे, पण तिला तिला तिचे कपडे ते चूज करायचे असते, ती कोणते कपडे न्यायचे ते तिला विचारावं लागतं. हां, आता तिला विचारत आहे की हा, अ, लेहंगा न्यायचा का, हा ड्रेस न्यायचा का, पण तिला विचारून माझंच खरं करते मी, जे मला न्यायचं आहे ते नेते मी. आता मागे समरमध्ये, समर वॅकेशनमध्ये एवढी खरेदी केली होती मी की ते अजून एकदा पण नाही घातले, असे पण ड्रेसेस भरपूर आहेत. आता त्यातला मी हा जो तुम्हाला दिसत आहे ना तो एक घेतला होता आणि अनुसाठी पण भरपूर घेतली होती.
पर्पल कलरचा
ही फ्रॉक अनुच्या पहिल्या बड्डेला तिच्या म्हणजे माझ्या मावशीने घेतली होती, तर मग ती अजून की जशी की तशी आहे, ती तिला फक्त दोनदाच घातलं असेल, पण एवढी सुंदर आणि एवढी कॉस्टली फ्रॉक होती, पण तिला अनुला टोचती ती आतमधून म्हणते, त्यामुळे ती घालतच नाही. अशा कपड्यांचं काय करायचं ना, म्हणजे एवढ्या फ्रॉक की तिच्या की मापाच्या बाहेर. आणि मग मध्ये मध्ये सॉन्ग पण चालू होते, कारण सॉन्गशिवाय म्हणजे इम्पॉसिबल काम करणं. मला तरी एवढी मी ॲडिक्ट झाले ना सॉन्गला, ते काय सांगायचं. आता बघा हे हा वाला ड्रेस आहे ना अनुच्या हातातला, तो नाही हो, तो दिवाळीला किंवा मग आता ग-, गौरीमध्ये घालावा.
तो म्हणला
तर इथे जीन्स वगैरे अनुच्या घेतल्या आहे, अनुचेच आत पॅकिंग चालू आहे अजून. हे खालचा कप्पा आहे हा अनुचा आहे, नाही खालचे दोन कप्पे अनुचे आहेत आणि वरचा एकच कप्पा फक्त मिस्टरांचा आहे. बाकी मिस्टरांचे कपडे सगळे, अं, असे कोंबून कोंबून ठेवून दिलेत, कारण ते प्रत्येक महिन्याला असे कपडे घेत चालतात. इकडे आल्याच्यानंतर तेवढी शॉपिंग त्यांची वाढली की मी ना घोटुड्यामध्ये बांधून वरती पोटमळ्यात ठेवून दिले.
मग सगळे जुने कपडे
तर तर इथे अनुच्याच कपड्यांमध्ये एवढं कन्फ्युजन आहे की कोणती घ्यावं कोणती नाही. आणि इकडे तोपर्यंत त्यांनी बॅग पण भरली, तुम्हाला दाखवते आता बॅगमध्ये हिने काय भरले. डुकू काय भरले? <laughs> तिचा रुमाल भरलाय, सॉक्स भरलाय, आणि या कप्प्यात काय भरले एवढं फुगलेलं? <laughs> गाडी गाडी न्यायची तिकडं?
हा.
नको बेटा, तिकडं आहे तुझी खेळणी.
गाडी नाही.
गाडी पण आहे, आजीकडे आहे गाडी. नाही न्यायचं ते, नाही न्यायची गाडी ते.
कोणती नाही
दोन्ही पण नाही न्यायच्या. हम्म.
तिकडं.
काहीच कळत नव्हतं कोणते कपडे घ्यावं काय नाही, पण फायनली अनुचे कपडे थोडेफार डिसाईड केले आणि नंतर लगेचच माझे बॅग भरायला घेतली.
आणि मला
पण दिवाळीसाठी पण मी आत्ताच नेऊन ठेवणार आहे आणि आता गौरीसाठी घातली तर ठीक आहे, नाही तर तिकडे मग आहेत वहिनींचे वगैरे. बाकी ड्रेस तर भरपूर लागतात मला, जीन्स ड्रेस, त्यामुळे ना ते पहिलं नेणार मी. मग आता त्यात पण माझं कन्फ्युजन, मग पहिलं म्हणलं की मोबाईलमध्ये गाणे लावू दे, त्यामुळे थोडंसं माइंड रिलॅक्स होईल आणि मग काम करायला उत्साह येईल. मला ना खूप कन्फ्युजन असतं अजून पण. मी आत्ता बॅग भरली ना ती पण दोनदा माझी निघणार, दोनदा म्हणजे सगळे कपडे मी काढणार, कोणती घेतलीत कोणती नाही. आता बघा हे ड्रेस आहेत ना माझे दोन वर्षापूर्वीचे आहेत, पण ते यूजच नाही केले मी अजून, दोन वर्ष पण नाही घातले ते, म्हणजे एक वर्षच पहिले घातले मी, चार पाच वेळा घातल्यानंतर यूजच नाही केलं मागच्या वर्षात. तर मग म्हणलं तो पहिला काढूया, म्हणजे असे जुने झाले ना थोडेसे, नवे ड्रेसेस जे जुने झाले ना मग थोडंसं उत्साह येतो घालायला. फक्त हे अनुचे कपडे तर माझे कोणते कपडे नाही हो काही समजत नाही, असंच कन्फ्युजन कन्फ्युजन. फायनली थोडासा कॅमेरा बंद केला आणि म्हणलं चला आता प्रॉपर आपण हे करूया, कारण खूप वेळ लागतो मला, दोन तीन तास लागतातच विचार करायला. आणि ते कॅमेरासमोर असलं ना की फास्ट फास्ट आवरात कॅम, परत व्हिडिओ थोडासा मोठा होतो वगैरे, मग ते थोडंसं नाही का दडपण असतं त्याचं, त्यामुळे ना बंद केला आणि मग सगळे कपडे हे केले. आणि बघा मला फक्त एकच कपडे भरावायचे ते अनुचे आणि माझ्या कपड्यांची, बाकीचे भैयाच्या कपड्याची एक वेगळी बॅग, माझ्या पप्पाच्या कपड्यांची एक वेगळी बॅग.
आणि अनुज.
त्यामुळे म्हणलं की पहिले माझे कपडे हे ठेवते आता भरून, आणि जेवढे बसतील तेवढे, नाही बसले ना मग मिस्टरांच्या बॅगेमध्ये किंवा मग ह्याच्या बॅगेमध्ये ॲड ॲडजस्ट करता येईल. आता सगळा पसारा आवरला, बॅग तर फायनली रेडी आहे माझी. अशा दोन तीन बॅगी मी भरल्या आहेत. आता यातली फायनली कोणती नेते तो ते तुम्हाला कळेलच गावाला गेल्याच्या नंतर. बॅग भरली आणि खाली दूध आलं होतं, मग त्यासाठीच गेलते आणि पार्सल पण आलं नेमकं त्याच टायमाला, बरं झालं एकाच टायमाला दोन्ही पण. मग पार्सल आणला, तर यामध्ये काय आहे तुम्हाला ते दाखवते. मला फक्त पंचेचाळीस रुपयाला ही पॅन्ट पडली, कारण मिशोवर फर्स्ट ऑर्डरला आहे ना शंभर टक्के डिस्काउंट असतो. मग माझ्या मिस्टरांनी ना दुसरं कार्ड घेतलं, सिम कार्ड नवीन एअरटेल, त्या नंबरवरून मागवली, पण खूपच छोटी ही, खूप मला स्लिम असं फिट बसतोय आणि माझे पाय तर बघा केवढीची दिसतात. मग आता हिला मी एक चेंज करेल. चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.